भूत असा शब्द ऐकला तरी अनेक व्यक्तींच्या काळजात धडकी भरते. गावात भूताच्या अनेक स्टोरी किंवा किस्से चर्चेत असतात. भूताचा एखादा चित्रपट पाहिल्यावर अनेकांना वॉशरूमला जाताना देखील भीती वाटते. अशात साताऱ्यात काळजात धडकी भरवणारी घटना समोर आली आहे. महिलांच्या वॉशरूममध्ये एक विद्रूप चेहरा असलेली महिला दिसली आहे. सातारा शहरातल्या रविवार पेठेतील महिलांच्या शौचालयात रात्रीच्या सुमारास काही महिलांना चक्क विद्रूप चेहरा असणारी महिला दिसल्यामुळे त्यांची चांगलीच तारांबळ उडाली. अचानक घडलेल्या प्रकारामुळे अनेकांची बोबडी वळाली. या भागात काही वेळेसाठी लाईट बंद असल्यामुळे स्थानिक नागरिकांनी या शौचालयात बॅटरीच्या उजेडात येऊन पाहणी केली. वॉशरूममध्ये अनेक महिलांना भिंतीजवळ एक महिला बसलेली दिसली. खरं तर महिलांना घाबरवण्यासाठी एक बाहुली इथे आणली होती. या बाहुलीच्या अंगावर स्कार्फ ठेवण्यात आलं होतं, तर तिच्या चेहऱ्यावर विचित्र पद्धतीने मेकअप करण्यात आला होता. हा प्रकार पाहून अनेक मुली घाबरून बाहेर पळून आल्या. त्यानंतर वॉशरूममध्ये भूत असल्याची चर्चा सुरू झाली आणि एकच धांदल उडाली. याविषयी स्थानिक महिलांनी संबंधितांवर कडक कारवाईची मागणी केली आहे. परिसरात याबाबत चर्चा सुरू झाल्यावर काही स्थानिक मंडळी एकत्र आले. यावेळी परिसरातील लाईट देखील गेली होती. त्यामुळे हातात टॉर्च घेऊन नागरिकांनी तेथे पाहणी केली आणि विद्रूप बाहुली बाहेर काढली. आता पोलीसही आता पोलीसही असला अघोरी प्रँकवाल्यांच्या मागे लागले आहेत. पोलिसांत याबाबत तक्रार दाखल करण्यात आली असून पोलीस या प्रकरणी अधिक चौकशी करतायत.